नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सेट परीक्षा पेपर क्रमांक एकसाठी अत्यंत महत्त्वाचं असणारं प्रकरण म्हणजे गणितीय तार्किकता. गणितीय तार्किकता भाग अठरा, ज्यामध्ये आपण शेकडेवारी या टॉपिकच्या संदर्भानं चर्चा करणार आहोत, ज्याला आपण percentage असं सुद्धा म्हणतो. या टॉपिकमध्ये बेसिक टक्केवारी म्हणजे काय, टक्केवारी काढण्याचे सूत्र आणि दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीसपर्यंत जे काही सेट पेपर क्रमांक एक झालेले आहेत या पेपरमधील शेकडेवारी किंवा टक्केवारी या टॉपिकच्या संदर्भानं जे प्रश्न आलेले आहेत त्या संदर्भानं देखील चर्चा करणार आहोत आणि काही सराव प्रश्न देखील आपण बघणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण बेसिकपासून तर सराव प्रश्नांपर्यंत टक्केवारी या टॉपिकची माहिती घेऊयात.
आपण थोडी बेसिक माहिती घेऊयात. पहा, शेकडेवारीलाच टक्केवारी असेही म्हणतात. म्हणजे आपण दैनंदिन आयुष्यामध्ये कधी शेकडेवारी असा शब्द वापरतो तर कधी टक्केवारी. इंग्लिशमध्ये शेकडेवारीला पर्सेंट म्हणतात. हा शब्द कसा बनला थोडंसं आपण याविषयी माहिती घेऊयात. बघा, पी ई आर पर या शब्दाचा अर्थ प्रति किंवा प्रत्येकी असा होतो, तर सेंट म्हणजे शंभर पैकी असा होतो. म्हणजेच काय, तर शेकडेवारी म्हणजे प्रति शंभर पैकी होय. आता शेकडेवारी या चिन्हाने किंवा या सिम्बॉलने दर्शवतात. बघा, असा टक्के म्हणजे हा सिम्बॉल, या चिन्हाचे वाचन आपण टक्के असं करतो किंवा आपण त्याला पर्सेंट असं म्हणतो. पहा, एक टक्का म्हणजेच एक टक्का किंवा शेकडा होय. आता इथे एकच्या नंतर हे चिन्ह दिलं, कोणतं, पर्सेंटेजचं साईन किंवा सिम्बॉल आपण त्याला म्हणतो. म्हणजे कोणत्याही अंकापुढे हे चिन्ह असेल तर त्याचं वाचन कसं करावं. समजा मी आता असं लिहिलं की बेचाळीस आणि याच्या पुढे असं चिन्ह असेल तर याचा अर्थ असा होतो की बेचाळीस टक्के. म्हणजे आपण म्हणतो ना दहावीमध्ये मला पंच्याहत्तर टक्के पडले, मग पंच्याहत्तर टक्के पडले म्हणजे काय, तर असे पंच्याहत्तर लिहिले आणि त्यानंतर हे टक्केवारीचं चिन्ह दिल्या गेलं. आता पुढील माहिती घेऊयात आपण की बघा, शेकडेवारी हा एक असा अपूर्णांक आहे ज्याचा छेद नेहमी शंभर असतो आणि त्याच्या अंशाला शेकडा दर किंवा दर शेकडा असे म्हणतात. मग आता तुम्हाला अपूर्णांक कोणता माहिती आहे? दैनंदिन आयुष्यामध्ये तुम्ही म्हणता ना कधी आपण म्हणतो बघा की एक छेद दोन, बाबा तीन छेद चार. परंतु शेकडेवारी असा जेव्हा आपण उल्लेख करतो तेव्हा जो छेद आहे म्हणजे रेषेच्या खालचा भाग जो कधीही शंभरच असतो, कन्फर्म.
ओके, आणि मग अंशात जे काय असेल ते, समजा आता मी अंशात लिहिले वीस, मग याचा अर्थ काय झाला तर या वीसला काय म्हणायचं, शेकडा दर किंवा दर शेकडा. म्हणजे हा एक अशा प्रकारचा अपूर्णांक ज्याच्या छेदात कधीही काय असेल शंभर. पुढे पहा, एखाद्या संख्येचे समोर असे चिन्ह असेल तर त्याचा अर्थ असतो भागिले शंभर. मग आपण हे उदाहरणाद्वारे समजून घेऊयात. पहा, इथे आपला उदाहरणाद्वारे समजून घेता येईल की एक्स टक्के याचा अर्थ एक्स भागिला शंभर म्हणजे काय, जर समजा असं असेल वीस टक्के म्हणजेच याचा अर्थ होतो वीस भागिला शंभर, बरोबर. हे टक्केचं चिन्ह कॅन्सल करायचं आणि दिलेला अंक त्याला छेद करायचा आणि त्याच्या छेदात शंभर लिहायचे, म्हणजे याचा व्हॅल्यू आणि याचा व्हॅल्यू सारखाच असतो. आता एक्सचे वाय टक्के बरोबर एक्स गुणिला वाय छेद शंभर, हे कसं एका उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. पहा, समजा तीनशेचे वीस टक्के किती, आपण म्हणतो ना तीनशेचे वीस टक्के काढ बघू, मग आता कसे काढणार, तर काय करायचं, अगोदर हे तीनशे लिहून घ्यायचे, चा ची चे च्या असा शब्द आला त्याऐवजी गुणाकाराचं चिन्ह लिहायचं, हे वीस अंशात लिहायचे आणि टक्केवारीचं चिन्ह काढून छेदात शंभर लिहायचे. मग आता करूयात आपण सॉल्व. <coughs> पहा, शून्य काढला, हा शून्य काढला, हा शून्य काढला, हा शून्य काढला, तीस दोन्ही साठ, बरोबर आहे. मग आता हे साठ काय झाले तर या तीनशेचे वीस टक्के म्हणजे साठ. समजा आणखीन जर उदाहरण समजून घ्यायचं तर तीनशे रुपयाच्या वीस टक्के रक्कम तुम्हाला दिली म्हणजे साठ रुपये तुम्हाला दिले. पुढे पाहूयात, एक महत्त्वाचं सूत्र आहे बघा शेकडेवारीचं. या सूत्रावर आपण कोणत्याही प्रकारची माहिती काढू शकतो. शेकडेवारी म्हणजेच टक्के याचा अर्थ असा आहे की बरोबर प्राप्त घटक भागेला एकूण घटक, given value divided to total value आणि गुणेला शंभर. मग आता उदाहरण कसं आहे बघा, समजा आपली जी सेट एक्झाम आहे बघा ही तीनशे गुणांची आहे, पैकी आपल्याला जर एकशे चौऱ्याहत्तर गुण मिळाले तर किती टक्के पडले, मग हे कसं काढायचं, तर बघा बरोबर प्राप्त घटक किती आले, मार्क किती पडले एकशे चौऱ्याहत्तर, किती पैकी पडले तीनशे पैकी पडले आणि गुणेला किती काढायचे शंभर, शंभर कुठून आले हे बघा इथं सूत्रात दिलेले आहे. मग आता काटाकाटी करा कॅन्सलेशन, हा शून्य काटला, हा शून्य काटला, हा शून्य काटला, हा शून्य काटला, काय राहिलं एकशे चौऱ्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर छेदात तीन, बरोबर आहे. मग आता आपल्याला काय करायचं, भागाकार द्यायचा. बघा तीन एक तीन, तीन पाची पंधरा, बरोबर. खाली किती राहिले होते दोन, वरून आले चार, किती झाले चोवीस, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, किती टक्के पडले अठ्ठावन्न टक्के पडले, बरोबर आहे. म्हणजे <clears throat> तीनशे पैकी आपल्याला जर एकशे चौऱ्याहत्तर मार्क पडत आहे तर आपल्याला अठ्ठावन्न टक्के पडतात. पुढे जाऊयात आपण. आता शेकडेवारीचं आणखीन महत्त्वाचे दोन सूत्र आहेत, त्यातलं पहिलं सूत्र पाहूयात.
पहा, जर पहिल्या राशीची किंमत दुसऱ्या राशीपेक्षा एक्स टक्क्यांनी जास्त आहे तर दुसऱ्या राशीची किंमत पहिल्या राशीपेक्षा किती टक्क्यांनी कमी असेल? यासाठी सूत्र आहे बघा, शंभर गुणिला एक्स आणि भागीला शंभर प्लस एक्स. मग उदाहरणात समजून घेऊयात. राहुलचा पगार सचिनपेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे तर सचिनचा पगार राहुलपेक्षा किती टक्क्याने कमी आहे? मग आता दैनंदिन आपण काय म्हणतो, किती आहे राहुलचा पंचवीस टक्के जास्त आहे ना, म्हणजे काय सचिनचा किती कमी आहे पंचवीस टक्के. पण नाही, <clears throat> जर आपण काळजीपूर्वक पाहिलं तर तसं होत नाही. यासाठी आपला सूत्र पद्धतीनं जावं लागेल. कसं काढायचं ते बघा. मग आता एकची किंमत किती दिली आहे, पहिले दोन्ही ठिकाणी छेदात आणि अंशात शंभर शंभर लिहून घ्या. फक्त काळजी घ्यायची की इथं प्लस आहे <clears throat> आणि इथे गुणेला आहे. मग वरती गुणेला गेले पंचवीस आणि छेदात किती आले पंचवीस, बरोबर. मग पुढे चला, याला सॉल्व करू आपण. बघा शंभर गुणेला पंचवीस जसेच्या तसेच ठेवा, काटाकाटी करताना सोपं जाईल. आणि इथे काटाकाटी करायची ना, प्लसचं चिन्ह असताना काटाकाटी होत नसते. किती झाले एकशे पंचवीस. मग करा गुणाकार भागाकार, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, पाच एक पाच, पाच दुनी दहा, शून्यला शून्य, किती आले वीस टक्के, बरोबर आहे. म्हणजे काय, जर राहुलला सचिनपेक्षा पंचवीस टक्के पगार जास्त आहे तर सचिनला राहुलपेक्षा किती टक्के पगार कमी आहे, वीस टक्के पगार कमी आहे. आता जर कमी असेल तर जास्त विचारतील. बघा दुसरं सूत्र काय आहे की पहिल्या राशीची किंमत दुसऱ्या राशीपेक्षा एक्स टक्क्यांनी कमी आहे तर दुसऱ्या राशीची किती टक्क्यांनी जास्त आहे. मग आता फक्त इथं वजाचं चिन्ह वापरायचं, बाकी सूत्र सेम. सीताचा पगार गीतापेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे <clears throat> म्हणजे काय, गीताला पगार जास्त आहे तर गीताचा पगार सीतापेक्षा कितीने जास्त आहे. सेम मेथड वापरायची. पहा बरोबर शंभर गुणिला वीस छेदात शंभर वजा वीस, <clears throat> अंश तसाच ठेवा, शंभर गुणिला वीस काटाकाटी करायला सोपं जातं आणि छेदात शंभरमधून वीस गेले तर ऐंशी. बघा वीस एक वीस, वीस चोक ऐंशी, चार एक चार, हां आणि चार दोन्ही आठ, खाली राहिले दोन, वरून आले शून्य वीस आणि चार पंचे वीस म्हणजे पंचवीस टक्के असं होणार आहे. पर्याय क्रमांक दोन, बरोबर. असे एकूण प्रमुख तीन सूत्र आहेत ज्यामध्ये आपण टक्केवारीचं कुठलंही उदाहरण सोडवू शकतो. आता आपण काय करू, ॲक्च्युअल सेट परीक्षा दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस पर्यंत जे प्रश्न आले यावरती चर्चा करूयात. <clears throat> बघा मार्च दोन हजार तेवीस जी आत्ता झाली परीक्षा, याला जो प्रश्न आला होता तो घेऊयात. जर एक्सला वायपेक्षा दहा टक्के गुण जास्त आहे तर वायला एक्सपेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? आत्ताच आपण सूत्र पाहिलं नंबर दोनचं, की काय करायचं, शंभर गुणेला एक्स छेदात जास्त आहे म्हणून शंभर प्लस एक्स, मग टाकू किमती. बघा शंभर गुणेला दहा छेदात शंभर प्लस दहा. मग आता अंश तसाच ठेवायचा आपण म्हटल्याप्रमाणे, शंभर गुणेला दहा आणि छेदात एकशे दहा. हा शून्य काटला, हा शून्य काटला, काय आलं उत्तर? शंभर प्लस अकरा. ओके, हे आपलं उत्तर आलं शंभर प्लस अकरा. आता हे थोडंसं लक्षात आलंय, एकदा रिमूव्ह करून आपल्याला तो अंक लिहावा लागेल. पहा आपलं उत्तर काय आलं होतं फायनल, शंभर प्लस अकरा. असा पर्याय आहे का कुठे? कुठेच नाही आहे. म्हणजेच काय, हा जो प्रश्न होता हा प्रश्न सेट विभागाने काय केला, कॅन्सल केलेला आहे. का? कारण की तसा पर्यायच नाही. एक वेगळ्या पद्धतीने आणखीन उत्तर काय येऊ शकतं, जर याला आपण या व्यावहारिक अपूर्णाला मिश्र अपूर्णांकात रूपांतर केलं तर बघा अकरा एका अकरा, अकरा दोन्ही बावीस, तर अकरा नम नव्याण्णव, नऊ पूर्णांक, बाकी किती राहिला एक आणि छेदात काय अकरा, मग नऊ पूर्णांक एक छेद अकरा असंही उत्तर येऊ शकतं. तर असंही कुठं पर्याय नाही. काय झालं असेल, हे नऊ असे पाहिजे होते, हा नऊ, हा एक आणि हे अकरा, तर एखाद्या दिवशी हे उत्तर होऊ शकलं असतं, परंतु या कुठेही पर्याय नसल्या कारणामुळे हा प्रश्न कॅन्सल झालेला आहे. पुढे पाहूयात आपण, एका पुस्तकाची किंमत शेकडा वीसने कमी केल्यास त्याचा खप पंचवीस टक्क्याने वाढला, तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडला? थोडंसं लिहिता येत नाही म्हणून डी टी पी करून घेतलं. बघा हा प्रश्न सेट दोन हजार एकवीसला आलेला आहे, सप्टेंबर. समजा पुस्तकाची किंमत काहीच दिली नाही तर शंभर रुपये घ्यायची, मग विक्री शंभर पुस्तकाची, मूळ खप किती होता शंभर गुणिला शंभर, दहा हजार रुपये मूळ खप होता. शेकडा किंमत वीसने कमी केली म्हणजे आता पुस्तक विकलं ऐंशी रुपयाला आणि पंचवीस टक्क्याने वाढला म्हणून एकशे पंचवीस पुस्तकं विकले, त्याचा गुणाकार केला तर आलं दहा हजार. म्हणजेच काय झालं, दोन्हीमध्ये काही फरक पडला नाही, उत्तर झालं शून्य, पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न आहे आपला, एका महानगराची लोकसंख्या नऊ लाख आहे, त्यातील पाच लाख शहरात राहतात व चार लाख उपनगरात राहतात. प्रत्येक वर्षी वीस टक्के उपनगरातील रहिवासी शहरात वास्तव्यास जातात व चाळीस टक्के शहरवासी उपनगरात वास्तव्यास येतात. जर जन्म, मृत्यू व विस्थापनाच्या लोकसंख्येवर कोणताही परिणाम झाला नाही असे मानले तर दोन वर्षानंतर शहरवासियाची संख्या किती? आता काय करावं लागेल, step by step step by step जावं लागेल. <clears throat> उपनगर पाहू आधी. काय झालं, मूळ किती आहे चार लाख, पहिल्या वर्षी वीस टक्के गेले म्हणजे ऐंशी टक्के गेले, म्हणून वजाबाकी केली तर किती आलं तीन लाख वीस हजार. त्यामध्ये काय झालं प्लस वीस हजार मिळाले. कसे, काय झालं होतं वर्ष पहिले ना चार लाखचे वीस टक्के हे आले होते, तर हे कुठं जाणार, इकडं पहा इकडं आणि इकडं शहराची जी लोकसंख्या होती पाच लाखाचे चाळीस टक्के ही कुठं आले? इथे. कारण ते काय म्हणले, वीस टक्के जातात आणि चाळीस टक्के येतात, बरोबर. मग दुसऱ्या वर्षी किती आलं? दहा, एक लाख चार हजार, ती कुठं आले? इथे. म्हणजेच आता फायनल काय झालं? तीन लाख आणि बत्तीस हजार, बरोबर आहे, तीन लाख बत्तीस हजार. असं कुठे? पर्याय क्रमांक तीनमध्ये. तुम्हाला काय करायचं थोडंसं थीम समजून घ्या, म्हणून इथे व्यवस्थित डी टी पी करून दिलं. ते म्हटले की प्रत्येक वर्षी वीस टक्के उपनगरातील रहिवासी शहरास वास्तव्यात जातात. मग पहिल्या वर्षी चार लाखाचे वीस टक्के किती झाले? ऐंशी हजार. ते कुठे गेले आता? शहरात गेले, बरोबर आहे. हे बघा, म्हणून कलर पण करून दिलेत हा. हे बघा, हे ऐंशी हजार इथं गेले. पण काय झालं, पहिल्या वर्षी पाच लाखाचे चाळीस टक्के म्हणजे दोन लाख कुठं आले? हे आले उपनगरात. मग आता दुसऱ्या वर्षी परत वीस टक्के एक लाख चार हजार कुठे गेले? शहरात. आलं का लक्षात? मग आता परत जे चाळीस टक्के होते हे इथं आले. मग हे बघा, हे झालं आपलं फायनल उत्तर, हे आणि हे म्हणजेच किती आलं? तीन पॉईंट बत्तीस, पर्याय क्रमांक सी. बघा, अशा प्रकारे आपण काय केलं, गणितीय तार्किकचा एक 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 टॉपिक आपण घेत आहोत. या अगोदर आपण सरासरीचे दोन व्हिडिओज बनवले, आता हा पर्सेंटेजवर बनवलाय. आपण यानंतर लगेच अपूर्णांकावर व्हिडिओ बनवणार आहोत. वेळ मिळाल्यास आपण पर्सेंटेजचा पार्ट टू सुद्धा घेऊयात, ज्यामध्ये सराव असेल. जे आपले सहकारी मित्र जे आहेत महाराष्ट्र सेट एम एस सेट जे आपली दोन हजार चोवीसची परीक्षा देत आहेत, यांच्यासाठी जी सात एप्रिलला एक्झाम होणार आहे, आपण पंधरा पेपर व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपात पाठवणार आहोत. तर ही सराव परीक्षेची फीस आहे पंधरा पेपरची पाचशे रुपये, ज्याच्या प्रत्येक प्रश्नाचं व्हिडिओ विश्लेषण तुम्हाला मिळणार. हे फक्त पेपर एकसाठी आहे आणि मराठी माध्यमातूनच आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तिथं नाव येईल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा व तुम्हाला जे आपण डेट फिक्स केल्यात की चोवीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर, सात जानेवारी, चौदा जानेवारी, एकवीस जानेवारी, अठ्ठावीस जानेवारी या सर्व डेटला सकाळी अकरा वाजता पी डी एफ पेपर मिळेल, दुपारी दोन वाजता ॲन्सर की आणि संध्याकाळी आठ वाजता विश्लेषणाचा व्हिडिओ मिळेल. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर oasis career पॉईंटचे यूट्यूब चॅनल, टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सअप चॅनल ज्याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत तेही जॉईन करा. धन्यवाद.